माझे नाव प्रशांत शिवाजी चौधरी, राहणार लाडली, जिल्हा जळगाव. 1 एकर भेंडी लावली आहे मी. तर त्या 1 एकर भेंडी मी आधी पण लावायचो, पण पारंपरिक पद्धतीने करायचो, तर एवढा रिझल्ट मला भेटत नव्हता. यावर्षी मी प्लॅन्टोचे प्रोडक्ट वापरल्यामुळे 1 एकरमध्ये माझी क्वालिटी पण एकदम बेस्ट आहे आणि तोडा पण जास्त निघतोय. आज म्हणजे जवळपास 25 तोडे झाले तरीसुद्धा ती 2 क्विंटल एवढ्या थंडीमध्ये निघते. प्लॅन्टोचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे आज 25 तोडे होऊन सुद्धा भेंडी 2 क्विंटल माल देते आणि आज दिवसपर्यंत 50 क्विंटल माल त्याचा निघाला आहे. अजून पण 50 क्विंटलची अपेक्षा आहे, कारण प्रोडक्ट चांगले आहेत, वापरल्यामुळे फायदा आहे. दुसऱ्यांचे प्लॉट एकदम खराब झाले एवढ्या थंडी धुक्यामध्ये, याची प्रतिकारशक्ती खूप चांगली आहे. माझ्या गावामध्ये भेंडी जास्त प्रमाणात लावली जाते, परंतु मी यावर्षी प्लॅन्टोचं प्रोडक्ट वापरल्यामुळे माझ्या भेंडीवर भुरी आणि करपा असा काहीच प्रकार आला नाही. बाकीच्यांच्या भेंड्या खराब झाल्या. फवारणीमधून मी पी स्टीम, प्लॅन्टो मायक्रो आणि प्लॅन्टो आर्नेट हे फवारणीमधून मी 8-10 दिवसाने घेतो. आज वाशी मार्केटला बाजारभाव 50 रुपये चालू आहे, तर आपले हे प्लॅन्टोचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे क्वालिटी चांगली आहे, तर आपल्याला 10-15 रुपये जास्त म्हणजे 65 ते 70 रुपये भेंडी आपली जाते. प्लॅन्टोचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे माझा तोळा तर वाढलाच आणि प्लॅन्टोमध्ये खर्च झाला माझा 8 ते 10 हजार रुपये. 8 ते 10 हजारमध्ये मला 20% उत्पादन वाढलं आणि बाजारभाव 15-20 रुपये जास्त भेटला. प्लॅन्टोचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे 25 तोडे देऊन सुद्धा माझा प्लॉट आज चांगला आहे. याच्यामधून मला 50 क्विंटल माल निघाला आहे. 50 क्विंटल माल 60 रुपयाने जरी धरला तरी आज 3 लाखाचा माल माझा निघाला आहे. अजून अपेक्षा आहे मला पण 50-60 क्विंटल माल निघेल. मी माझ्या शेतामध्ये प्लॅन्टोचे प्रॉडक्ट वापरल्यामुळे माझ्या भेंडीची क्वालिटी आणि क्वांटिटी सर्व वाढलं आहे आणि माझ्या भावाने वापरलं नाही आहे, त्यांची क्वालिटीचा पण फरक आहे आणि क्वांटिटीचा पण फरक आहे.